त्यांना ते एकही रुपयाचं काम नाही केलं, त्यामुळं त्यांच्याबद्दल मला काय फारसं बोलायचं नाही. परंतु गेल्या दीड वर्षात एकनाथभाई शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस ह्या सरकारच्या माध्यमातून दीड वर्षात जवळजवळ पंधराशे कोटी रुपयाची निधी मला मिळाला एका माजी खासदाराला. त्यामुळं लोकांकडे जाता आलं. ह्या दीड वर्षाच्या अगोदरचे तीन वर्ष जेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं तेव्हा लोकांकडे मी गेलो. कोणी अडीअडचणीत आला, कोणाचं दुष्काळामध्ये घर गेलं, घराला आग लागली, घर उद्ध्वस्त झालं, अवकाळी पावसामुळं नुकसान झालं. अशा वेळेला लोकांकडं दा जाऊन आदिवासी भागात दूरदराज एरियामध्ये जिथं चालायला दोन दोन किलोमीटर डोंगर चढून गेलो, अशा ठिकाणी त्या लोकांचं घर आणि संसार उद्ध्वस्त झालेला तो मला उभा करता आला. अगदी थोडी का होईना मदत, पंचवीस हजार, पन्नास हजार, दहा दिवसाचा पंधरा दिवसाचा किराणा माल, थोडं घराचं साहित्य हे देऊन असे कितीतरी प्रपंच मी उभे केले. लोकांना दिलासा देत गेलो, निधी देत गेलो आणि हे सगळं करत असताना एक समाधान होतं.